श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र काय शिकवते? कितीक सरले कितीक उरले आयुष्याला मोजू नका. मस्त जगूया आनंदाने, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नाही पटले काही जरीही उगाच क्रोधित होऊ नका. व्यक्ती तितक्या विचारधारा, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. योग्य अयोग्य चूक बरोबर मोजमाप हे लावू नका. विवेक बुद्धी प्रत्येकाला, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. सुख दुःख हे पुण्य पाप ते, दैवभोग हे तोलू नका. कर्मफळाच्या सिद्धांताचा मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. खाण्याबाबत हट्टी आग्रही कधी कुठेही राहू नका. खाऊ मोजके राहू निरोगी, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. संस्कारांचे मोती उधळले, पैसा शिल्लक ठेवू नका. पैसा करतो आपले परके, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. मत आपले विचार सल्ला विचारल्याविन देऊ नका. मान आपला आपण राखा, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नित्यच पाळा वेळा, सर्व वेळी अवेळी जागू नका.
पैशाहूनही अमूल्य वेळा मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नाही बोलले कुणीतरीही वाईट वाटून घेऊ नका. मौन साधते सर्वार्थाला मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जगलो केवळ इतरांसाठी कुठेच आता गुंतू नका. फक्त जगूया आपल्यासाठी मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जाना कारण या जन्माचे व्यर्थ वेळ हा घालवू नका. श्वासोश्वासी नामच घ्यावे मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री स्वामी समर्थ.